रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
तारदाळ येथील श्रीरामनगर भागात धाडसी चोरी, अंदाजे दोन लाख किमतीचे दागिने लंपास. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील श्रीरामनगर गल्ली नंबर चार मधील फिरोज नदाफ यांच्या घरामध्ये शनिवारी रात्री धाडसी चोरी झाली. यामध्ये चोरांनी अंदाजे दोन लाख किमतीचे सुमारे साडेतीन तोळे सोन्याचे दागिने लंपास केले.
याबाबत सविस्तर माहिती अशी की तारदाळमधील श्रीरामनगर गल्ली नंबर चार येथे फिरोज एनुद्दीन नदाफ हे आपल्या कुटुंबियांसमवेत राहतात. शनिवारी रात्री सातच्या दरम्यान ते आपल्या कुटुंबियांसमवेत परगावी गेले होते. रविवारी सकाळची सुमारास शेजारी असणाऱ्या नागरिकांना नदाफ यांच्या घरी चोरी झाली असावी असा संशय आला असता त्यांनी नदाफ कुटुंबियांना फोनवरून सदर घटनेची कल्पना दिली. यावेळी नदाफ कुटुंबीय घरामध्ये आले असता त्यांना घरामध्ये कोणी नाही या संधीचा फायदा घेत अज्ञातांनी शनिवारी रात्री घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरामध्ये प्रवेश करून व घरातील असणाऱ्या दोन्ही तिजोरीमधील व इतरत्र साहित्य विस्कटून टाकलं व त्यातून असणारे सोन्याचा राणीहार अंदाजे अडीच तोळे, सोन्याचे कानातील वेल अंदाजे साडेतीन ग्रॅम व सोन्याचा गलचुरी अंदाजे अर्धा तोळे असा अंदाजे दोन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल चोरांनी लंपास केल्याचं निदर्शनास आला. याबाबतची तक्रार शहापूर पोलीस ठाणे येथे त्यांनी दिली असून अधिक तपास शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.